शशिकांत दिगंबर हनमंते यांचा वाढदिवस शालेय साहित्य वाटप करून उत्साहामध्ये साजरा. फुले शाहू आंबेडकर बहुजन विकास मंडळ संचलित राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुले वाचनालय, अभ्यासिका व बालसंस्कार केंद्र, श्रावस्तीनगर, नांदेड येथे दिनांक चौदा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सामाजिक कार्यकर्ते दिगंबर हनमंते यांचे चिरंजीव शशिकांत दिगंबर हनमंते यांचा वाढदिवस हा शालेय विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप, वही, पेन, पेन्सिल, खोडरबर तसेच शॉर्पनर इत्यादी प्रकारचे शैक्षणिक साहित्य वाटप करून वाढदिवस हा उत्साहामध्ये साजरा करण्यात आला. प्रथमतः तथागत भगवान गौतम बुद्ध आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांना यावेळी अभिवादन करण्यात आले. सामुदायिक त्रिशरण पंचशील व बुद्धवंदनेने या कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. त्यानंतर शशिकांत हनमंते यांचा वाढदिवस केक कापून साजरा करण्यात आला. शशिकांत हनमंते यांनी वाढदिवसावर होणारा वायफळ खर्च टाळून सामाजिक जाणीवेतून विद्यार्थ्यांसमोर आगळा वेगळा आदर्श निर्माण केला आहे. प्रत्येक व्यक्तीचं समाजासाठी काहीतरी देणं लागतं, हाच प्रेरणादायी विचार समाजात निर्माण करण्याचं काम शशिकांत हनमंते यांनी केले आहे. यावेळी सामाजिक कार्यकर्ते भगवान हरी गायकवाड, सुभाष लोखंडे, विनोद कांबळे, राहुल गायकवाड, सोनू हनुमंते, राहुल बहादुरे, संदीप कसबे, अरुण जमदाडे, शैलेंद्र शैलेंद्र जोंधळे, रितेश गायकवाड, पवन, संगीता दिगंबर हनुमंते, सुरेखा राहुल गायकवाड तसेच शालेय विद्यार्थी विद्यार्थिनीची या कार्यक्रमाला उपस्थिती होती. यावेळी शशिकांत हनमंते यांना सर्वांनी वाढदिवसाच्या यावेळी मंगलमय शुभेच्छा दिल्या. शशिकांत दिगंबर हनमंते यांच्या या सामाजिक उपक्रमाचे सर्व स्तरामधून कौतुक केले जात आहे.
सर, हे अभ्यासिका आम्ही स्थापन केल्या तेव्हापासून दिगंबर हनुमंते दादा आम्ही सगळेजण मिळून हे केलेलं आहे. तर वायफळ खर्च न करता बड्डेवर जे जेणेकरून पार्टीमध्ये जे खर्च होतो ना पाच दहा हजार रुपये, ते खर्च न होता की विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करून आम्ही जनतेला एक संदेश दे देणार आहोत की की बाबा जे बड्डेचा जे खर्च राहतो, जे तुम्ही खाण्यापिण्यामध्ये जे खर्च करतो ना, ते बड्डे न खर्च करता तुम्ही शालेय साहित्य विद्यार्थ्यांना वाटून एक संदेश द्या. आणि हे आमच्या शशिकांत भाऊ दिगंबर हनुमंते यांनी शालेय साहित्य वाटप करून हे विद्यार्थ्यांना एक चांगलं एक कार्यक्रम केलेला आहे. आणि बाहेरचा खर्च न न करता त्यांनी एक विद्यार्थ्यांना शालेय साहित्य खूप चांगल्या प्रकारे वाटलेलं आहे. त्याच्यामध्ये पेन्सिल, पेन, खोडरबर, फुलपट्टी, वही, पेन आणि पूर्ण शालेय साहित्य वाटून शशिकांत भाऊना एक चांगला संदेश शालेय साहित्याच्या माध्यमातून दिला आहे आणि ते बड्डेचा खर्च त्यांना तिकडे वायफळ खर्च न करता ते विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करून दिल्याबद्दल त्यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि त्यांना धन्यवाद देतो.
महाकारुणिक तथागत गौतम बुद्ध परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना प्रथमतः अभिवादन करतो आणि या ठिकाणी फुले शाहू आंबेडकर बहुजन विकास मंडळ संचलित राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुले वाचनालय अभ्यासिका व बालसंस्कार केंद्र श्रावस्तीनगर नांदेड या ठिकाणी शशिकांत दिगंबर हनमंते यांचा आज वाढदिवस संपन्न करण्यात आला आहे. तर या वाढदिवसातून एक प्रेरणा देण्यात आलेली आहे. यांनी एक एवढा चांगला उपक्रम घेतला की जे आता समाजामध्ये एक फॅड निघालेला आहे, विनाकारण जो खर्च वाढत आहे आणि त्या खर्चातून काहीच निष्पन्न होत नाही, फक्त खर्च आणि खर्च होतो. परंतु ते जर अशा गोरगरीब विद्यार्थ्यांना जर त्यांच्या शालेय साहित्याचं वाटप केलं तर याच्यातून निश्चितच आपला समाज, आपली पिढी आणि एकंदरीत आपला देश लवकरच चांगल्या पद्धतीने घडून एक चांगला सुसंस्कार पिढी निर्माण होईल आणि देश हा चांगला उज्ज्वल आपला देश निर्माण होईल. यासाठी ही एक प्रेरणादायी गोष्ट या ठिकाणी घडलेली आहे. आणि पुनश्च आम्ही आपल्या शशिकांत दिगंबर हनमंते यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि यातून खूप खूप चांगली प्रेरणा समाजाला मिळाली याबद्दल त्यांचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद. जय भीम.
सर्वांना माझा ज- सप्रेम जय भीम. आज शशिकांत दिगंबर हनमंते यांचा वाढदिवस होता, तर त्यांनी आपल्या समाजामध्ये एक आहे ना चांगला आदर्श अ, ठेवलेला आहे. त्यांचा वाढदिवस त्यांनी वाचनालयामध्ये येऊन सर्व विद्यार्थ्यांना शालेय वाट वाटप जसं की वह्या, पेन वगैरे देऊन आहे ना तो साजरा केलेला आहे. तर तसंच सर्वांना माझी विनंती आहे की आपण पण पुढे चालून अशाच प्रकारे आदर्श ठेवावा, ही सर्वांना माझी विनंती.